नवरात्रीमध्ये कन्याभोजनसाठी काळ्या चण्याची भाजी, पुरी आणि शिरा हा प्रसाद प्रत्येक घरात हमखास तयार होतो. रेसिपी बघितली, अगदी साधी आणि सोपी आहे, परंतु काही खास गोष्टी आणि टिप्स वापरल्या की ही साधी रेसिपी देखील चविष्ट अशी तयार करता येते. यासाठी सर्वात प्रथम आपण काळे चणे शिजवून घेऊया. एक वाटी चणे मी रात्रभर भिजवून घेतलेले आहे. चणे शिजवतानाच यामध्ये मध्यम आकाराचे 2 बटाटे स्वच्छ धुवून ते देखील शिजायला घातले आहे. दुपटीने पाणी घातलं आहे किंवा मग चणे शिजतील या अंदाजाने पाणी घालून यामध्ये लहान चमच्याने अर्धा चमचा इतकं मीठ घातलं आहे. कुकरच्या आपण मध्यम गॅसवर किमान 5 ते 6 शिट्ट्या घेऊन चणे शिजवून घेऊया. चणे शिजत आहे तोपर्यंत एका साईडला कढईमध्ये शिरा देखील तयार करून घेऊया. येथे मी लहान चमच्याने 3 चमचे इतके साजूक तूप घातले आहे. कढई जास्त तापल्यामुळे तुपाचं तापमान जास्त झालं आहे, म्हणून गॅस बंद करून तुपाचं तापमान कमी होईपर्यंत थांबायचं आहे. त्यानंतर यामध्ये लहान चमच्याने 2 चमचे इतके बेसन पीठ घातलं आहे. बेसन पीठ हलकंसं फुलून आलं आणि रंग बदलला की यामध्ये लगेचच आपण बारीक रवा 1 वाटी घातला आहे. रवा आणि बेसन पीठ खमंग असं परतून घ्यायचं आहे. येथे गॅस चालू करून गॅस अगदी मंद ठेवायचा आहे. हलका लालसर रंग येईपर्यंत बेसन पीठ आणि रवा छान भाजून घ्यायचा आहे. बेसन पीठ घातल्यामुळे रवाला छान रंग, चव आणि एक संथपणा येतो. रव्याचा रंग बदललेला आहे. यामध्येच आता आपण 1 वाटी इतकी साखर घालूया. साखर हलकीशी मिक्स करून घ्यायची आहे. जास्त मिक्स न करता संपूर्ण साखर रव्यामध्ये मिक्स झाली की लगेचच यामध्ये आपण पाणी घालूया. रवा शिजण्यासाठी येथे मी 2 वाटी पाणी वापरलेलं आहे. येथे सुरुवातीला साखर टाकण्याचं कारण हे की यामध्ये साखर सुरुवातीला टाकून घेतली की रवा शिजताना रव्याच्या प्रत्येक कणामध्ये साखरेचा गोडवा जातो आणि छान मधुर असा हा आपला शिरा तयार होतो. येथे संपूर्ण शिरा बनवण्यासाठी मी 1 वाटी रवा, 1 वाटी साखर आणि 2 वाटी पाणी घेतलेलं आहे. यामध्येच आता आपण आवडीनुसार जायफळ आणि विलायची पूड घालायची आहे. मंद गॅसवर छान खमंग असा कोरडा होईपर्यंत हा शिरा आपण परतून घेतलेला आहे. शिऱ्याला छान रंग आलेला आहे. मऊ लुसलुशीत असा हा आपला शिरा तयार झालेला आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालू शकतात. मी येथे काही बदामाचे काप घालून ते देखील 1 ते 2 मिनिटांसाठी परतून घेणार आहे.
या पद्धतीने परफेक्ट असा छान मऊ लुसलुशीत असा हा शिरा आपला तयार झालेला आहे. शिरा तयार झाला आहे, ते साईडला ठेवूया आणि आपण जे चणे शिजत ठेवले होते ते देखील शिजलेले आहेत. कुकरची संपूर्ण वाफ काढून चणे एकदा शिजले का ते बघूया. चणे शिजताना आपण यामध्ये मिठाचा वापर केल्यामुळे चणे लवकर शिजतात. मऊसूत असे हे चणे लवकर शिजले की यांना चव देखील छान येते. मीठ घातल्यामुळे यांची चव खूपच अप्रतिम अशी लागते, म्हणून चणे शिजताना मीठ आवर्जून घाला. उकडून घेतलेले जे बटाटे आहेत ते साईडला काढून घेऊया. एका कढईमध्ये आता आपण चण्याची जी भाजी आहे ती फोडणी देण्यासाठी घेऊया. फोडणीसाठी लागणारं तेल घेऊन ते हलकंसं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचे एवढे जिरे घातले आहे. जिरे तडतडले की मध्यम आकाराचे बारीक कट करून घेतलेले 2 कांदे यामध्ये परतून घ्यायचे आहे. मध्यम आकाराचे 2 कांदे बारीक कट करून ते परतून घेताना कांद्यांचा हलकासा रंग बदलला, पारदर्शक झाले किंवा मग त्यांना गुलाबी रंग आला की या स्टेजला आपण मसाले यामध्ये ॲड करणार आहे. येथे मी लाल तिखट, काळा मसाला, धनेपूड आणि हळद हे घरात सहज उपलब्ध होणारे मसाले वापरलेले आहे. मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडं कमी अधिक करू शकतात. मी येथे 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा काळा मसाला, 1 चमचा धनेपूड आणि अगदी थोडीशी हळद घातली आहे. हळदीचे प्रमाण थोडं ठेवायचे आहे, म्हणजेच ग्रेव्हीला रंग छान येईल. हळदीचं प्रमाण जर जास्त झालं तर जी ग्रेव्ही आहे, जी आपली भाजी आहे तिचा रंग चांगला येणार नाही. कोरडे मसाले व्यवस्थित परतून झाल्यानंतर यामध्ये मध्यम आकाराचे 2 टमाटे कट करून ते देखील परतून घेतले आहे. यानंतर चण्यांमध्ये जे आपण बटाटे उकडून घेतले होते त्यांची साल काढून बटाटे कुस्करून घेतलेले आहे. कुस्करून घेतलेला बटाटा देखील आपण मसाल्यासोबत व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, म्हणजे या बटाट्यांना मसाल्याची संपूर्ण चव लागून ग्रेव्ही छान चविष्ट अशी तयार होईल. येथे आपण ही ग्रेव्ही तयार करताना कुठलंच वाटण वाटलेलं नाही आहे, मिक्सरमध्ये कुठलाच मसाला काढलेला नाही आहे. बटाटा उकडून घेतला आणि कुस्करून घेतला की घट्टसर अशी ही काळ्या मसाल्यांची ग्रेव्हीची भाजी आपल्याला तयार करून घेता येते. उकडलेले जे आपण काळे चणे आहेत ते देखील यामध्ये ॲड करून ते छान खमंग असे परतून घेतलेले आहे आणि राहिलेले जे काळे चणे आणि पाणी आहे ते देखील भाजीमध्ये ॲड करून घेतलं आहे. येथे मी भाजीमध्ये एक्स्ट्राचं पाणी न घालता ज्यामध्ये आपण चणे शिजून घेतलेले होते त्याच पाण्यामध्ये ही ग्रेव्ही तयार करून घेतलेली आहे. ग्रेव्ही जास्त घट्ट होत असेल तर तुम्ही थोडं पाणी अधिक करू शकता. यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालताना आपण सुरुवातीला देखील चणे शिजताना मीठ घातलं होतं, याचा अंदाज घेऊनच मीठ घालायचं आहे.
भाजी शिजेपर्यंत आपण पुरीसाठी लागणारं पीठ मळून घेऊया. येथे मी गव्हाच्या पिठामध्ये लहान चमच्याने 2 चमचे इतकं बेसन पीठ घातलं आहे आणि चवीनुसार मीठ घातलं आहे. अगदी थोडं थोडं पाणी घालून घट्टसर असं हे पुरींचं पीठ मळून घ्यायचं आहे. पुरींच्या पिठामध्ये बेसन पीठ घातल्यामुळे पुरी छान खमंग, खुसखुशीत आणि कमी तेलकट अशी तयार होते. म्हणून पुरीचं पीठ मळताना आवर्जून बेसन पिठाचा वापर करून हे पीठ आपण 10 मिनिटे साईडला ठेवूया. यानंतर मंद गॅसवर काळ्या चण्याच्या भाजीला देखील छान उकळी आलेली आहे. घट्टसर अशी ही आपली ग्रेव्हीची काळी चण्याची भाजी तयार आहे. अगदी सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारी चविष्ट ग्रेव्हीची काळ्या चण्याची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी आता आपण साईडला ठेवून पुरींसाठी लागणारं जे तेल आहे ते देखील तापायला ठेवूया. कढईमध्ये पुरींसाठी लागणारं तेल तापण्यासाठी ठेवूया. पुरींचं पीठ मळून आपण 10 ते 15 मिनिटे साईडला ठेवलेलं होतं. यानंतर याच्या पुऱ्या लाटायला घेऊया. पुरींसाठी लागणारा जो उंडा आहे तो घेतलेला आहे. पुरी लाटताना मी येथे तेलाचा हात लावून पुरी लाटून घेणार आहे. येथे कोरडं पीठ न वापरता तेलाचा हात लावूनच पुरी लाटून घ्यायची आहे, म्हणजे पुरी तळताना तेल खराब होत नाही. पुरी लाटताना जर तुम्ही कोरडं पीठ लावून पुरी लाटली तर ती तेलामध्ये तळताना जे कोरडं पीठ आहे ते तेलामध्ये जळतं. या पद्धतीची मध्यम आकाराची मध्यम जाडीची पुरी लाटून घ्यायची आहे. पुरी जास्त जर बारीक असेल तर ती फुलणार नाही आणि जाड असेल तर कुरकुरीत होणार नाही, म्हणून मध्यम आकाराची आणि मध्यम जाडीच्या ह्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. एक बॅच तळता येईल एवढ्या पुऱ्या मी लाटून घेतल्या आहे. छान गरम तेलामध्ये या दोन्ही बाजूला पुऱ्या खमंग अशा तळून घ्यायच्या आहे. लालसर होईपर्यंत ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. पुरींच्या पिठामध्ये आपण बेसन पीठ ॲड केल्यामुळे या पुऱ्या खायला अगदी छान चवीच्या लागतात, शिवाय कमीत कमी तेलकट होतात आणि पुरी मऊ पडत नाही, खुसखुशीत खमंग अशी ही पुरी राहते. म्हणून तुम्ही देखील ही खास टिप्स वापरून एकदा अशी पुरी नक्की ट्राय करून बघा. दोन्ही बाजूने छान लालसर खमंग टुम्म फुगलेल्या पुऱ्या तळून झालेल्या आहे. याच पद्धतीने राहिलेल्या पुऱ्या देखील तळून घ्यायच्या आहे. अशा साध्या सोप्या पद्धतीने चविष्ट अशी ही कन्या भोजनासाठी नवरात्री स्पेशल काळ्या चण्यांची भाजी, शिरा आणि टुम्म फुगलेल्या पुऱ्या तयार आहे. अशा साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी गीताज किचनला नक्की सबस्क्राईब करा.